रवी जेव्हा मुश्किलीने मटण घेऊन यायचा तेव्हा अंजली ते मटण शिजवायची, परंतु तिची नणंद त्यातलं सगळं मटण काढून तिच्या मुलांना भरवायची आणि उरलेल्या रस्स्यामध्ये भरपूर मीठ टाकायची. जेव्हा ती रवीच्या समोर तो मटणाचा रस्सा ठेवायची, ते देखील भरपूर मीठ टाकलेलं, तेव्हा नणंद सांगायची, वहिनी सगळं मटण खाऊन हा मीठ टाकलेला रस्सा आपल्याला देते. तेव्हा रवी हे ऐकून अंजलीला काठीने मारायला लागायचा आणि बाकी सगळे तमाशा पाहायचे. एके दिवशी नंदेचा नवरा आला तेव्हा तिने नवऱ्यासाठी मटण बनवलं. तेव्हा अंजलीने त्या पातेल्यामध्ये मसाल्याचा डब्बा सोतला आणि जेव्हा नंदेने नवऱ्याला जेवायला दिलं तेव्हा पहिला घास घेताच रवी सरकारी कार्यालयात एक साधारण कर्मचारी होता आणि इमानदार होता. त्याचं लग्न झालं तेव्हा अंजली त्याच्या जीवनात आली. अंजली सुशिक्षित आणि एक हुशार मुलगी होती. सासू तर या जगात नव्हती, परंतु मोठी नणंद त्यांच्यासोबत राहत होती, कारण की तिचा नवरा बाहेरच्या देशात नोकरी करत होता. त्यामुळे ती तिच्या भावासोबत राहत होती. खरं तर तिचं स्वतःचं घर देखील होतं आणि स्वतःचे सासू सासरे देखील होते, परंतु ती तिच्या मुलांसकट रवीच्या घरावरच डाका टाकून बसली होती. अंजलीचा हुशारपणा आणि सौंदर्य पाहून तिची नणंद प्रिया या गोष्टीवरून देखील जळत होती की दोन्ही नवरा बायकोमध्ये खूपच योगायोग होता. प्रियाची मुलं खूपच आगाऊ आणि उद्धट अशी होती, परंतु अंजलीने पहिल्याच दिवशी त्यांना ओरडून समजावलं होतं की घरामध्ये पसारा आणि घाणेरडापणा तिला अजिबात आवडणार नाही. पूर्ण घरातलं काम अंजलीच करत होती. प्रिया तर फक्त पायावर पाय ठेवून बसून राहायची. नाश्ता अंजली बनवून टेबलवर ठेवून द्यायची. काही दिवस तर प्रिया तिच्यावर खूपच रुबाब झाडत राहिली. हे सांगत राहिली, आज हे बनव, आज हे बनव, माझी मुलं हे चवीने खातात. अंजलीने तर सुरुवातीचे काही दिवस नंदेचं अगदी शांतपणे ऐकलं. खरं तर लग्न झाल्यानंतर लगेचच तिने स्वतःच किचन सांभाळलं होतं. नंदेने तर हे सांगायचे देखील बोलण्याचे देखील कष्ट घेतले नाही. तू नवीन नवरी आहेस, चार दिवस बसून आराम कर. जसं अंजलीने लग्नाच्या चार दिवसानंतर किचनचं काम करायला सुरुवात केली तेव्हा तिला प्रिया बोलू लागली, हे तर तू खूपच चांगलं केलंस. देवाच्या कृपेने रवीचं वागणं अंजलीसोबत खूप चांगलं होतं. तो जेव्हा कधी घरी यायचा तेव्हा जेवण झाल्यानंतर अंजलीला त्याच्या बाईकवरून बाहेर फिरायला घेऊन जायचा. तो तिला कधी फुलांचे गजरे आणून द्यायचा तर कधी पान किंवा आईस्क्रीम खाऊ घालायचा. कधी कधी जेवण देखील बाहेरच करायचे. जेव्हा प्रिया हे सर्व पाहायची तेव्हा तिला हे सगळं सहन होत नव्हतं. मुलं झोपून जायची आणि ती हॉलमध्ये मांजरीप्रमाणे फेऱ्या मारत राहायची. आज देखील जेव्हा रवी आणि अंजली घरात आले तेव्हा दोघंही अगदी जोरजोरात हसत होते. अंजलीच्या हातामध्ये गुलाबाची फुलं आणि गजरे पाहिले तेव्हा प्रियाच्या आतमध्ये जणू काही आगच लागली. अंजली रवीसोबत कोणत्या तरी गोष्टीवरून जोरजोरात हसत होता. जेव्हा रवीने त्याची बाईक घराच्या अंगणात उभी केली आणि बोलू लागला, असं कर, एक ग्लास थंड पाणी माझ्यासाठी खोलीत घेऊन ये. तेव्हा अंजली बोलू लागली, ठीक आहे, तुम्ही जा खोलीत, मी पाणी घेऊन येते.
रवी त्याच्या खोलीत निघून गेला. प्रियाला पाहून ती फक्त हसली होती. जशी अंजली किचनमध्ये जाऊ लागली, प्रियाने तिचा हात पकडला. ती हैराण होती आणि प्रियाने तिच्या हातातून गुलाबाची फुलं आणि गजरा हिसकावून घेतला. ती बोलू लागली, खूपच निर्दयी आहेस तू. तू स्वतःसाठी दोन दोन गजरे खरेदी केलेस, तुला माझा विचार नाही आला? असं बोलून तिने लगेचच ते गजरे स्वतःच्या केसात माळले. अंजली तर तिचं ते वागणं पाहून अगदीच हैराण झाली. ती बोलू लागली, ही फुलं आणि गजरे रवीला आवडलेत. मी तर त्यांना म्हणाले होते की स्वतःच्या बहिणीसाठी देखील घ्या, परंतु ते बोलू लागले, जेव्हा तिचा नवरा बाहेरच्या देशातून येतो तेव्हा तिच्यासाठी खूप सारे गिफ्ट घेऊन येतो आणि हे असे गिफ्ट जेव्हा नवरा स्वतःच्या बायकोला देतो तेव्हा जास्त चांगलं वाटतं. तेव्हा ती बोलू लागली, माझा नवरा तर वर्ष वर्ष येत नाही आणि मी माझं इथे मन जाळत राहते. हे सांगत असताना तिने तिचे डोळे अशा प्रकारे चोळले जणू काय तिच्या डोळ्यातील अश्रू पुसत आहे. अंजली बोलू लागली, मला रवीने सांगितलं की भाऊजी तर तुमच्या सांगण्यावरूनच बाहेरच्या देशात गेले आहेत. त्यांना तर इथून जायचंच नव्हतं, परंतु तुम्हीच सांगितलं की बाहेरच्या देशात जा, चांगली नोकरी आहे, चांगले पैसे मिळतील. आणि मग अंजली बोलू लागली, एक तर नवऱ्याची सोबत मिळते किंवा पैसा, आणि माझ्या विचाराने भाऊजी तुम्हाला खूप चांगली रक्कम पाठवतात. हे ऐकून प्रियाच्या आतमध्ये एक आगच लागली. खरं तर हेच होतं की प्रियाच्या हट्टामुळेच प्रियाचा नवरा बाहेरच्या देशामध्ये नोकरी करण्यासाठी मजबूर झाला होता. नाहीतर इथे देखील त्याला चांगलीच नोकरी होती. परंतु प्रियाला पैशांची खूप हाव होती. तिने तिचं भाड्याचं घर सोडलं आणि भावाच्या घरी येऊन त्याच्यासोबत राहू लागली. जितका पैसा तिचा नवरा तिला पाठवायचा तो पैसा घरामध्ये अजिबात खर्च करत नव्हती, तर घरातला सगळा खर्च रवीच्या डोक्यावरच होता. सुरुवातीला तो शांत होता, परंतु आता अंजली त्याच्या आयुष्यात आली होती आणि त्याचं त्याच्या बायकोवर खूप प्रेम होतं. आणि तसंही अंजलीची गणती त्या मुलींमध्ये अजिबात होत नव्हती, ज्या चूक नसतानाही शांतपणे सगळं सहन करत होत्या. उलट ती तर अगदी स्पष्ट बोलणारी होती आणि तिचं ते बोलणं प्रियाला अजिबात सहन होणारं नव्हतं. भावासोबत भांडण करू शकत नव्हती, कारण की त्याचंच खात होती, त्याच्याच पैशांचा वापर करून स्वतःच्या मुलांना शाळेत शिकवत होती. रवीसमोर ती हेच रडगाणं गायची की नवऱ्याचं राहुलचं तिकडे काम चांगलं चालू नाही, पैसे येतच नाहीत आणि जे थोडेफार पैसे मिळतात ते तो त्याच्या आईला पाठवतो, मला देतोच काय? असं सगळं बोलून ती रवीकडून पैसे मागत राहायची आणि तो देखील शांतपणे तिला पैसे देत राहायचा. अंजलीला पसंत प्रियानेच केलं होतं. तिला वाटलं होतं की ती तिला धाकात ठेवेल आणि घरावर तिचंच राज्य असेल, परंतु अंजलीचा स्वभाव असा नव्हता. ती घरामध्ये अशा प्रकारे राहत होती जणू काय ते तिचंच घर आहे आणि पाहायला गेलं तर ते घर होतंच अंजलीचं. परंतु प्रियाला हे सगळं अजिबात सहन होत नव्हतं. ज्या प्रकारे आज अंजलीने प्रियाला सुनावलं होतं ती तर अगदीच हक्काबक्का झाली होती. ती असा विचार करू लागली, काहीतरी असं करायला पाहिजे की रवीच्या नजरेत अंजलीला खाली पाडलं पाहिजे आणि मग मी रवीला स्वतःच्या मर्जीनुसार चालवू शकेन.
तिची इच्छा होती की तिच्या भावाने तिच्याच मागेपुढे फिरत राहावं, तिच्याच मुलांवर खर्च करावा आणि बायकोला नोकर गुलाम बनवून ठेवावं आणि प्रियाचा दबदबा तिच्या माहेरी तसाच राहावा. त्यामुळे आता जेव्हा कधी रवी अंजलीसोबत बाहेर जायचा तेव्हा प्रियाला ते सगळं अजिबात सहन होत नव्हतं. या वेळेला जेव्हा तो घरी परत आला तेव्हा रवी प्रियाला बोलू लागला, ताई तू का जागी राहतेस? तुला आमची वाट पाहण्याची काहीच गरज नाही, झोपत जा. आमच्याकडे बाहेरच्या दाराची चावी असते, आम्ही स्वतः आतमध्ये येत जाऊ. तेव्हा ती बोलू लागली, मला तुम्हा दोघांचीच खूप काळजी वाटते. अरे इतकी सुंदर बायको आहे तुझी, तू रात्री बारा बारा वाजेपर्यंत बाहेर फिरत राहतोस, तिला घेऊन बाहेर फिरत राहतोस. देव ना करो जर काही वाईट साईड घडलं तर? तुला माहीत नाही का की आजकाल वातावरण कसं आहे? आणि मग अंजलीचा हात पकडून तिला रवीपासून दूर केलं. ती बोलू लागली, अगं तू तरी जरा स्वतःची अक्कल वापर. तोंड वर करून नवऱ्याला सांगतेस की चला फिरायला, आणि तो देखील मूर्ख तुझ्यासोबत तुझ्या सांगण्यावरून तुला त्याच्यासोबत बाहेर घेऊन रात्रभर फिरत असतो. अगदी मेकअप करून नवऱ्यासोबत निघून जातेस. एखाद दिवशी एखाद्या गुंडाची नजर तुझ्यावर गेली ना तर पैसे तर पैसे, स्वतःची इज्जत देखील गमावून बसशील. मला तर खूपच काळजी वाटते तुमची. मनामध्ये चित्रविचित्र विचार येतात, त्यामुळेच मी जागी राहते, तुम्हा लोकांची वाट पाहत राहते. मग यामध्ये काय चुकीचं करते? प्रियाने तिची चाल खेळायला सुरुवात केली होती. स्वतःच्या भावासमोर ती किती चांगली आहे हे दाखवत होती. रवी हे सर्व ऐकून विचारात पडला आणि मग बोलू लागला, ताई तुझं बोलणं तर अगदीच ठीक आहे, मी तर या सगळ्याचा अजिबात विचार केलाच नाही. अंजली बोलू लागली, रवी तू देखील काय इतका विचार करतोस? इतकं देखील काही झालं नाही आणि रात्री बारा ही अगदी साधारण वेळ आहे. आपण कुठे रात्री तीन तीन वाजेपर्यंत बाहेर बाईकवर फिरत असतो? त्या वेळेला तर बारा वाजता रस्त्यावर खूप गर्दी असते, दुकानं देखील चालू असतात आणि तसंही पूर्ण दिवस मी घरातल्या कामांमध्ये झुंपलेली असते. हेच तर दिवस असतात बाहेर फिरण्याचे. तू दिवसभर ऑफिसमध्ये असतोस, रविवारी देखील तू मला कुठेही घेऊन जात नाहीस. फक्त हाच वेळ असतो की आपण दोन तास थोडे बहुत बाहेर फिरतो, थोडा बहुत एकमेकांसोबत प्रेमानं बोलतो. तो बोलू लागला, हा ताई, अंजली देखील अगदीच ठीक बोलते. बारा वाजता तर लोकांची वर्दळ चालूच असते रस्त्यावर, त्यामुळे काहीही चुकीचं घडणार नाही. तू काळजी करू नकोस, तू फक्त आराम कर. प्रियाने जेव्हा हे पाहिलं की अंजलीने तिच्या बोलण्याने हा वार देखील फुकट घालवला आहे, तेव्हा तिला ते सहन होत नव्हतं. आता तिने विचार करायला सुरुवात केली, असं काय करावं ज्यामुळे रवी तिला चांगली मानेल. मग तिने एक अशी कल्पना शोधली जी कामी आली. रवीला मटण खूप आवडत होतं, त्यामुळेच प्रत्येक रविवारी तो थोडं बहुत मटण आणून अंजलीला द्यायचा आणि सांगायचा की आज मस्तपैकी मटण रस्सा बनव, जेणेकरून सर्वांच्या वाटेला थोडं थोडं येईल. रवीचा पगार फक्त इतकाच होता की ज्यामुळे घरातला घरखर्च पूर्ण होत होता. हां, जर बहिणीची जबाबदारी त्याच्या डोक्यावर नसती तर कदाचित काही बचत देखील झाली असती, परंतु बहिणीला बोलू शकत नव्हता की तू काही खर्च तुझ्या नवऱ्याकडून देखील पूर्ण करून घे.
तो जसं मटण घेऊन आला, अंजलीने लगेच साफ केलं आणि गॅस पेटवला. खूपच चांगला मटण रस्सा तिने बनवला होता. रवी त्याच्या काही मित्रांना भेटायला गेला होता आणि जेवणाच्या वेळेवर तो परत येणार होता. अंजली तिच्या खोलीत गेली. जरा फ्रेश होऊन स्वतःला टापटीप केलं आणि ड्रेस बदलला. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिनं पाहिलं की प्रिया स्वतःच्या मुलांना पटापट जेवण भरवत होती. सगळं मटण तिने तिच्या मुलांना भरवलं होतं. खरं तर प्रियाला दोनच मुलं होती, जी खूपच उद्धट आणि आगाऊ होती. अगदी व्यवस्थित मटण रस्सा बनवला होता. जर व्यवस्थित खाल्ला गेला असता तर सगळ्यांच्याच वाट्याला यामध्ये काही ना काही नक्की आलं असतं. परंतु सगळं मटण तिने तिच्या मुलांना भरवलं आणि स्वतः थोडंसं खाल्लं. पातेल्यात फक्त आता रसाच बाकी होता. तो बोलू लागला, खूप भूक लागली आहे अंजली, लवकर जेवण वाढ. अंजलीला देखील खूप राग आला होता. तिने तसाच रस्सा गरम केला आणि रवीसमोर टेबलवर मांडला. तो बोलू लागला, हे काय आहे? मटण कुठे आहे? त्यावर ती बोलू लागली, माहीत नाही, मी तर जेवण बनवून कपडे बदलण्यासाठी खोलीत गेले होते. परत आले तेव्हा पातेल्यात फक्त रस्सा शिल्लक होता. प्रिया समोरच बसली होती. ती बोलू लागली, म्हणजे तुझ्या बोलण्याचा काय अर्थ आहे? आम्ही खाल्लं का ते सगळं? त्यावर अंजली बोलू लागली, हे तर तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. रवीची अशी अजिबात इच्छा नव्हती की वहिनी आणि नंदेमध्ये काही भांडण व्हावं. तो बोलू लागला, ठीक आहे, काही हरकत नाही, खरी चव तर रश्श्यालाच असते, मी तेच खातो, त्यासोबतच जेवतो. जसा त्याने घास घेतला, पहिला घास घेतला, त्याला खूपच कडू लागलं. इतकं जास्त मीठ होतं की एक घास देखील खाण्याच्या लायकीचं नव्हतं. नाईलाजाने त्याने तो घास तोंडातून बाहेर काढला आणि बाजूला ठेवला. तो बोलू लागला, अंजली इतकं मीठ? अंजली बोलू लागली, मी तर मीठ अगदी व्यवस्थित टाकलं होतं. तिने देखील चव घेण्यासाठी एक घास घेतला. जेव्हा अंजलीने पहिला एक घास खाल्ला तेव्हा घास तिच्याही तोंडातून बाहेर आला. ती बोलू लागली, मला माहीत नाही की यामध्ये जास्तीचं मीठ कोणी टाकलं आहे. तेव्हा प्रिया बोलू लागली, बस बस, आता माझ्यावर आरोप लाव, रोज जेवण तर तूच बनवतेस, हे तर आभार आहेत की मी माझ्या मुलांना हे जेवण दिलं नाही आणि ते लोक तर पास्ता खाऊन झोपी गेले. अंजली बोलू लागली, ताई मला वाटतं की यामध्ये मीठ तुम्हीच टाकलं आहे, हे जास्तीचं मीठ तुम्हीच टाकलं आहे. हे ऐकताच प्रिया रडू लागली. रवी हे सगळं पाहून खूपच घाबरला होता. प्रिया बोलू लागली, रवी पाहतोस स्वतःच्या बायकोला? मला तर पहिल्यापासूनच ठाऊक होतं की ही जशी अगदी फटाकडी आहे, मला तर ही कधीच या घरात सहन करणार नाही. ही नक्कीच तुझ्या मनात माझ्याबद्दल वाईट गैरसमज निर्माण करेल. मी तर तुम्हा लोकांची काळजी करत असते, तुमची काळजी घेते, तुझी काळजी घेते. जेव्हापर्यंत तुम्ही घरी येत नाही मी पहारा देत बसते, कारण की रवी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तू तुझ्या बायकोला बघ, मीठ जास्त हिनेच टाकलं, मटण हिनेच खाल्लं आणि तुझ्या मनामध्ये हा गैरसमज निर्माण करते जणू काही सगळं मीच केलं आहे, मीच सगळं मटण खाल्लं किंवा मीच जास्त मीठ टाकलं. रडत रडत प्रिया रवीला हे सगळं बोलू लागली. तेव्हा त्याने रागाने अंजलीकडे पाहिलं. ती बोलू लागली, रवी मी असं का करेन? परंतु तेव्हापर्यंत रवी उभा राहिला होता. त्याने ना इकडं पाहिलं ना तिकडे, बस एक जोरदार कानाखाली अंजलीच्या लगावली होती. तो बोलू लागला, तू माझ्या मनात माझ्या बहिणीविरुद्ध विष निर्माण करतेस. मला याची अजिबात कल्पना नव्हती की तू असं काही करशील, असं काही वागशील. प्रियाच्या मनात तर जणू काही एक आनंदाची उकळी फुटली होती. तीन महिन्यांनंतर तिचा हेतू साध्य झाला होता.
अंजली हिरमुसून रवीकडे पाहत होती. ती विचार देखील करू शकत नव्हती की रवी तिच्यावर हात देखील उचलू शकतो. प्रियाने रडून रडून भावाचे कान भरले होते. ती बोलू लागली, मी तर यामुळे गप्प असते जेणेकरून तुझा संसार खराब होऊ नये, परंतु जेव्हापासून ही मुलगी आली आहे सतत तुला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. मी माझ्या भावासाठी अगदी सुंदर आणि समजूतदार मुलगी घेऊन आले होते. मला काय माहीत होतं की ही तुला माझ्याविरुद्धच भडकवेल. मी तर आईवडिलांच्या मृत्यूनंतर तुला माझ्या मुलांप्रमाणे सांभाळलं आहे. माझं माझ्या मुलांवर इतकं प्रेम नाही जितकं प्रेम तुझ्यावर आहे. रवी, तू कधीही माझ्याबद्दल चुकीचा विचार करू नकोस. रवी बोलू लागला, ताई तू काळजी करू नकोस. असं बोलून तो त्याच्या खोलीत निघून गेला. अंजली रडत होती, परंतु त्याला पर्वा नव्हती. तो बोलू लागला, माझ्या बहिणीने मला आई होऊन सांभाळलं आहे. जर तू मला माझ्या बहिणीविरुद्ध केलंस तर मी तुला घटस्फोट देईन. हे ऐकून अंजलीला खूप मोठा धक्का बसला होता. अंजलीने चूक नसून देखील रवीकडून माफी मागितली, कारण की तिला त्यांचा संसार मोडायचा नव्हता. प्रिया खूप खुश होती. दुसऱ्या दिवशी अंजलीचे सुजलेले डोळे पाहून तिच्या मनामध्ये आनंदाचे फवारे उडत होते. मग तर रोजच्या रोज तिने हाच तमाशा करायला सुरुवात केली. सारखं सारखं रवीला अंजलीविरुद्ध भडकवायची, तर कधी तिने बनवलेल्या जेवणामध्ये जास्तीचं मीठ मसाला टाकायची, तर कधी तिने केलेले इस्त्रीचे कपडे खराब करायची आणि सांगायची की तुझी बायको जाणून बुजून हे सर्व करत आहे. तिची इच्छा आहे की मी वैतागून या घरातून निघून जावं किंवा तू मला चुकीची आहे असं समजून मला घरातून बाहेर हकलवून लावावं. रवी जेव्हा हे ऐकायचा तेव्हा अंजलीला मारायला सुरुवात करायचा. एकदा तर हद्दच पार झाली. प्रियाचा मोठा मुलगा जो नऊ वर्षांचा होता, जास्त वेळ घराच्या बाहेरच खेळत असायचा. त्याचं वागणं नेहमीच सहन करण्याच्या पलीकडचं होतं. संध्याकाळपर्यंत प्रिया जेव्हा त्याला आवाज द्यायची तेव्हा तो खूप मुश्किलीने घरी यायचा, परंतु त्या दिवशी तो तीन वाजता अगदी घाबरतच घरात आला. थोड्या वेळानंतर घराच्या दारावर थाप पडली. अंजलीने पुढे जाऊन दरवाजा उघडला तेव्हा बाहेर परिसरातील एक बाई उभी होती. अंजलीला पाहून तिने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. खूप चांगले संस्कार केले आहेत ताई तुम्ही तुमच्या मुलांवर. तुमच्या या मुलाला जरा समजावा. माझ्या घरामध्ये येऊन माझ्या मुलाचा महागडा पेन चोरला आहे याने. त्याच्या बॅगेमध्ये घुसला, माहीत नाही काय शोधत होता. हे तर चांगलं झालं की मी अचानक पाहिलं आणि त्याच वेळेला त्याच्याकडून पेन काढून घेतला, नाहीतर माहीत नाही काय काय चोरलं असतं. त्या बाईचा आक्रोश आणि गोंधळ चालू होता की यातून प्रिया बाहेर आली. तिने ऐकलं होतं की स्वतःच्या मुलाबद्दल ती बाई काय सांगत होती. दोघींमध्ये भांडण सुरू झालं. प्रिया अजिबात ऐकायला तयार नव्हती. प्रिया ही अजिबात मान्य करायला तयार नव्हती की तिच्या मुलाने चोरी केली आहे. ती बाई देखील काही कमी नव्हती. तू तू मे मे खूपच वाढू लागलं. जेव्हा त्या बाईनं पाहिलं की प्रिया तिचं बोलणं ऐकायला तयारच नाही, मग तिने ना इकडं पाहिलं ना तिकडे आणि प्रियाच्या सोबत उभ्या असलेल्या त्या मुलाच्या जोरदार कानाखाली लगावली. इतकी जोरदार कानाखाली लगावली की त्या मुलाच्या गालावर बोटांचे ठसे उमटले. एक कानाखाली मारल्यानंतर तिचा राग देखील शांत झाला होता. ती बाई तिच्या घरी निघून गेली. प्रिया गेटवर उभं राहून तिला वाईट साईट बोलत राहिली आणि शेवटी रडत रडत मुलाला घेऊन आतमध्ये निघून गेली.
प्रियाला खूपच राग येत होता, कारण की हा सगळा अपमान अंजलीसमोर झाला होता. प्रियाने मनातल्या मनात ठरवलं होतं की ती तिच्या त्या अपमानाचा बदला अंजलीकडूनच घेईल. तिने मुलाला अगदी चांगल्या प्रकारे शिकवलं की संध्याकाळी जेव्हा मामा घरी येईल तेव्हा त्याला हे सांगायचं की गालावर उमटलेला हा निशाण अंजलीच्या हाताचा आहे. अंजलीच्या मनात देखील नव्हतं की काय खिचडी शिजत आहे. रात्री जेव्हा रवी घरी आला, ऑफिसच्या कामामुळे त्याचा मूड जरा खराब होता. अंजलीच्या विरुद्ध त्याच्या मनामध्ये राग आधीपासूनच निर्माण झाला होता. रवी आता बाईक अंगणामध्ये उभी करतच होता की अजून प्रियाचा मुलगा रडत रडत आला आणि रवीला मिठी मारली. रवी टेन्शनमध्ये आला आणि विचारू लागला, काय झालं बेटा, का रडतोस? आणि तेव्हाच त्याची नजर त्याच्या गालावर गेली. गाल सुजला होता. हे तुला इथे कोणी मारलं? रवीने टेन्शनने विचारलं. प्रिया ते सर्व पाहत होती. पटकन बाहेर आली आणि बोलू लागली, भाऊ, माझ्यावर तर अत्याचार होतच होता, परंतु आता माझ्या निरागस मुलांवर देखील तुझ्या बायकोने राग काढायला सुरुवात केली आहे. माझ्या निरागस मुलाने फक्त जेवण मागितलं आणि त्याच्यावर तिने ही जोरदार कानाखाली लगावली आहे. प्रिया अगदीच ढसाढसा रडू लागली. रवीचं रक्तच खवळलं. त्याने अगदी जोरातच अंजलीला आवाज दिला. ती जी घरामध्ये देवपूजा करत होती अगदीच दचकली आणि लगेचच बाहेर आली. काय झालं रवी? आता अद्यापही तिचं बोलणं तोंडातच होतं की रवीने तिथेच अंगणात असलेला वायपर उचलला आणि त्याने जोरदार तिला मारू लागला. तो इतका अडाणी पुरुष नक्कीच नव्हता, परंतु थकून बाहेरून आला होता आणि येताच प्रियाने त्याचे कान भरले होते. वरून त्याला याचा राग होता की अंजलीने एका लहानशा मुलावर हात का उचलला. तो अगदी अंधाधुंदाप्रमाणे अंजलीला मारू लागला. ती रडत रडत विचारू लागली, माझा अपराध, माझा गुन्हा काय आहे? प्रिया राक्षसी हसू आणून हसत होती. अंजलीला अंदाज आला होता की आज ती पुन्हा एकदा नवीन चाळ खेळली आहे. रवी मारून मारून थकून गेला तेव्हा वायपर तिथेच फेकून स्वतः खोलीत निघून गेला. अंजलीची अवस्था खूप वाईट झाली होती, तर प्रिया अगदी जोरजोरात हसली आणि मुलाला घेऊन आतमध्ये निघून गेली. अंजली तिथे जमिनीवर बसून राहिली. तिला समजलं होतं की जेव्हापर्यंत ही प्रिया घरात आहे तिचा संसार कधीही उभा राहू शकत नाही. असंच रडून रडून शांत राहण्यात काहीच उपयोग नाही. दोन दिवसानंतरची गोष्ट आहे, जेव्हा प्रिया अगदीच रुबाब दाखवत होती, कारण की तिचा नवरा बाहेरच्या देशातून पुन्हा परत येत होता. तिने सकाळपासूनच गोंधळ घातला होता की घरामध्ये मटणाशिवाय दुसरं काही शिजणार नाही. नवऱ्यासाठी जेवण बनवायचं होतं, त्यामुळे पहिल्यांदा सकाळी लवकर उठून प्रियाने स्वयंपाकघर गाठलं. जेवण बनवताना ती सारखं सारखं गाणं गुणगुणत होती. तिला माहीत होतं की नवरा खूप महिन्यांनी येत आहे, त्यामुळे नक्कीच तिच्यासाठी खूप चांगले चांगले गिफ्ट देखील घेऊन येईल. संध्याकाळची वेळ झाली. प्रियाचा नवरा सरळ प्रियाच्या माहेरीच आला होता. त्याला माहीत होतं की प्रियाने सासरचं तोंड देखील पाहिलं नाही. तो गेल्यापासून तिने सासरचं तोंड देखील पाहिलं नसेल. तो देखील फक्त मुलांसाठी इथे आला होता, नाहीतर त्याने देखील प्रियाचं तोंड पाहिलं नसतं.
मटणाचा खूप छान रस्सा आणि स्वीट डिश बनवून ती तिच्या खोलीमध्ये बसून मेकअप करत होती. नवरा आला, सर्वांना भेटला. सर्वांनीच त्याचा चांगला पाहुणचार केला. तर प्रिया नुसतीच इकडे तिकडे फिरत होती. तिचा नवरा ज्या प्रकारे तिला पाहत होता ती अंजलीला दाखवून देत होती की रवीच्या नजरेत तुझ्याबद्दल असं काही प्रेम राहिलंच नाही. प्रियाने जेवण आणून नवऱ्याच्या समोर ठेवलं. तो फ्रेश झाला होता. त्याने भाकरीचा एक तुकडा मोडला. घास तोंडात टाकलाच होता की अचानक त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. दुसऱ्या क्षणी त्याने तो घास जमिनीवर थुंकला आणि लगेचच पाण्याचा ग्लास भरू लागला. काय झालं अहो, घास का टाकलात? प्रियाने प्रश्न विचारला. नवऱ्याने रागाने तिला पाहिलं आणि पाण्याचा ग्लास एका घोटात पिऊन पुन्हा टेबलवर जोरात आपटला. हे बघ, हे जेवण जेवणाच्या लायक आहे का? वहिनीच्या हातचं खाऊन खाऊन तुला कुठे लक्षात राहिलं असेल की जेवण कसं शिजवतात? स्वतःचं घर तर तू कधीच विसरली आहेस. इतक्या महिन्यांनी परत आलो आहे आणि येताच माझ्यासमोर हे ठेवलं आहेस तू. कमीत कमी जेवण तरी नीट बनवायला पाहिजे होतं. दुसरं काही करण्याची तर तुझ्यात लायकीच राहिली नाही. प्रिया अगदी हक्काबक्का होऊन नवऱ्याकडे पाहत होती. तो जो आज अगदीच रागाने फुटला होता. प्रियाने पुढे जाऊन ते जेवण टेस्ट केलं तेव्हा तिला देखील धक्काच बसला. त्या रस्स्यामध्ये खूप जास्त मसाला होता. प्रियाने अविश्वासाने मागे वळून पाहिलं. अंजली तिच्या खोलीच्या दारावर उभं राहून हसत होती. तिने प्रियाचा डाव तिच्यावरच उलटवला होता. नवऱ्याने हात मारून जेवणाची सगळी भांडी टेबलावरून खाली पाडली. तो उठून उभा राहिला. त्याच्या मनात जुना राग होताच की प्रियाने कशा प्रकारे त्याच्या म्हाताऱ्या आईला घरामध्ये एकटीला सोडलं होतं आणि स्वतः इथेच अनेक महिन्यापासून आईच्या घरी राहत होती. मुलांच्या प्रेमामध्ये मजबूर होऊन तो नाईलाजाने प्रियाचं सगळं सहन करत होता, परंतु आज त्याची सहनशक्ती संपली होती. त्याने बोट वर करून प्रियाला फटकारलं. मी तुला शेवटचं सांगतोय, इथे भावाच्या घरी पलंग तोडणं बंद कर. जेव्हा मी चांगलं कमावतोय मग तुला तुझ्या घरात राहायला काय प्रॉब्लेम आहे? जर तुला इथेच राहायचं असेल तर मी तुला आत्ताच आणि यावेळेला घटस्फोट देतोय. तुझ्या या आळशीपणासोबत इथेच राहा, दादाच्या घरी. मी एखाद्या चांगल्या आणि संस्कारी मुलीसोबत लग्न करेन, जी आता माझ्या म्हाताऱ्या आईची काळजी घेईल आणि माझ्या गरजा देखील पूर्ण करेल. प्रिया अगदीच हडबडून गेली होती. नवरा आज हे काय बोलला होता? तिने घाबरून मागे वळून पाहिलं. अंजली अजूनही हसतच होती. तिचा डाव कामी आला होता. प्रिया घाबरून नवऱ्याकडे माफी मागू लागली. तिला समजलं होतं की जर ती आज सासरी गेली नाही तर कायमस्वरूपी घटस्फोटाचा शिक्का कपाळावर लावून इथेच राहावं लागेल. तिने मनातल्या मनात अंजलीला शिव्या दिल्या आणि नवऱ्याकडून माफी मागू लागली. नवऱ्याने देखील बायको लाईनवर येत आहे हे पाहून स्वतःचा राग थोडा कमी केला. दुसऱ्या क्षणी प्रिया पॅकिंग करण्यासाठी तिच्या खोलीत निघून गेली. अंजलीने अगदी सुटकेचा निश्वास सोडला. जर ती लाचार होऊन फक्त रडत राहिली असती तर कधीही स्वतःचं घर वाचवू शकली नसती. तिला माहीत होतं की जेव्हा प्रिया या घरातून निघून जाईल तेव्हा रवीसारख्या कोमल मनाच्या माणसाचं मन साफ करणं अजिबात कठीण नव्हतं. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.